हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि खूप खूप अभिनंदन आणि आभार सुद्धा, कारण या अगोदरचा जो आपला मसाला प्लांटचा जो व्हिडिओ होता, म्हणजे त्याच्यामध्ये आपण दहा मसाला प्लांट जे घरच्या घरी लावता येणार असे सांगितले होते, त्याला आपल्या ट्वेंटी के प्लस एवढे आपले व्ह्यूज आलेले आहेत आणि त्याचबरोबर थ्री हंड्रेड प्लस एवढे सबस्क्रायबर सुद्धा आलेले आहेत. तर त्या सगळ्या नवीन व्ह्युअर्सचं आणि सबस्क्रायबर्सचं सुद्धा आणि त्याचबरोबर जुन्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सचं सुद्धा मी मनापासून खूप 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 आभार मानते आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन सुद्धा. तर असाच यापुढे सुद्धा तुम्ही सपोर्ट द्या आणि आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पूर्णपणे, म्हणजे असाच आपला चॅनल हा ग्रो होईल. व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे व्हिडिओमधली संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. फुलांचा विषय आला की गुलाब, मोगरा, अबोली, त्यानंतर जास्वंद आणि शेवंती या फुलांच्या बरोबरच आणखी एक खूप असं सुगंधित फुल म्हणजे ते आहे निशिगंधाचं. निशिगंधा किंवा रजनीगंधा असंही त्याला म्हटलं जातं. तर निशिगंध किंवा रजनीगंधाचा फुला फुल हे एक सुगंधी फुल, त्याचा वापर हा आपल्या म्हणजे हार तुरे करण्यामध्ये किंवा वेणीमध्ये सुद्धा केला जातो. निशिगंधाचं झाड लावायचं कसं किंवा लावल्यानंतर जर तुमच्याकडे असेल तर त्याची केअर कशी करायची जेणेकरून त्याला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग होईल, यासाठी आपण त्याची केअर काय करायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणतीही फुलझाडं असली तरी सुद्धा त्याला जर काही खत पाणी व्यवस्थित घातलं नाही तर त्याला फ्लॉवरिंग होत नाही. जर समजा वातावरणामध्ये काही एक चेंज नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि तरी सुद्धा आपल्या झाडाला फुलं येत नाहीत किंवा त्याला फांद्या येत नाहीत, तर आपल्या केअर करण्यामध्ये किंवा काळजी घेण्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे किंवा काहीतरी कमी जास्त होतंय हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर असं होत असेल तर ते आपण आपली काय मिस्टेक होते हे बघून ती चूक किंवा मिस्टेक जी होते तर ती सुधारली पाहिजे. तर निशिगंध असो की कोणतेही झाड असू देत, तर त्याला सगळ्यात प्रथम म्हणजे की ऊन असलं पाहिजे. जर तुमची झाडं उन्हात असतील तर त्याला फ्लॉवरिंग होतं किंवा त्याची ग्रोथ सुद्धा चांगली होते. दुसरं म्हणजे काय की त्याला तुम्ही खत घातलं पाहिजे. झाड आणलं नर्सरीतून आणि तुम्ही फक्त लावून ठेवलं कुंडीमध्ये तर त्याची जास्त वाढ होत नाही. जोपर्यंत त्याच्यामध्ये थोडंसं खत आहे तोपर्यंत त्याची वाढ होईल, पण त्या एका ठराविक कालावधीनंतर त्याची वाढ थांबून राहते. कारण काय की जी झाडं किंवा जे प्लांट आपले जमिनीमध्ये लावलेले असतात तर ते जमिनीतून त्याचं अन्न शोषून घेतात, म्हणजे खत किंवा पाणी हे जमिनीतून शोषून घेतात. पण जी झाडं आपण कुंडीमध्ये लावतो तर त्या झाडांना आपण दिल्याशिवाय खत पाणी या गोष्टी मिळत नाहीत आणि तेही अगदी लिमिटेड प्रमाणामध्ये मिळतात. कारण काय, कुंडी जेवढी असेल तर तेवढ्याच मध्ये तुम्ही घालणार, त्याची वाढ ही तेवढ्यामध्येच होते. त्यामुळे त्याला वरचेवर खतं देण्याची गरज असते. आणि खतं सुद्धा देताना तुम्ही एकाच टाईपची खतं जर काही देत राहिलात तर त्याची ग्रोथ होणार नाही. कारण काय, आपण सुद्धा बघा आपल्याला सगळे विटामिन्स मिळण्यासाठी आपण व्हरायटी ठेवतो जेवणामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सगळे पदार्थ खातो. तसंच झाडांचं सुद्धा आहे. झाडांची पूर्ण वाढ होणार व्हायला हवी असेल तर त्यांना सुद्धा जी आवश्यक असणारी म्हणजे फ्लॉवरिंगसाठी आवश्यक असणारी खतं दिली पाहिजेत, ग्रोथसाठी आवश्यक असणारी सुद्धा खतं दिली पाहिजेत. असं तुम्ही त्यांना वरचेवर किंवा टॉनिक टाईपचे जसं सीविड आहे, ह्युमिक ऍसिड आहे, तर हे सुद्धा तुम्ही थोड्या थोड्या दिवसांनी म्हणजे पंधरा तीन आठवड्यांनी वगैरे असं दिले पाहिजे, तर झाडांना फ्लॉवरिंग हे भरपूर प्रमाणामध्ये होणार. आणि तिसरं म्हणजे काय की पाणी, तर पाणी हे तुम्ही खूपही द्यायचं नाही. तर तुमच्याकडे वातावरण कसं आहे हे बघून तुम्ही पाणी किती द्यायचं ते ठरवायचं आहे. आता आमच्या इकडे खूप पाऊस पडतोय, आता मला अशी भीती वाटायला लागली की झाडं पावसा पावसाने खूप खराब व्हायला लागली आहेत काय काय झाडं खरं तर, कारण त्यांची पानं पिवळी पडायला लागली आहेत. एवढा पाऊस आहे की जून पंधरा मे पासून, जून नाही पंधरा मे पासून अजूनपर्यंत पाऊस थांबलेलाच नाही आणि तो झाडांनाही सूर्य दिसत नाहीये आणि आम्हालाही सूर्य दिसत नाहीये, असा प्रकार झालेला आहे. म्हणजे दरवर्षी पाऊस असतो पण यावर्षी पावसाने अगदी कहर केलेला आहे. तर तुमच्या इकडे काय वाता कसं वातावरण आहे, म्हणजे ऊन आहे की नाही हे बघून मातीवरची सुकल्यानंतर तुम्ही पाणी द्यायचं आहे. एक इंच माती सुकली की त्यानंतर तुम्ही पाणी द्यायचं आहे. सतत पाणी दिलं तर झाडांची मुळं कुसून झाडं खराब होतात. तर या दोन तीन गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या म्हणजे जर तीव्र उन्हाळा नाहीये किंवा खूप एकदमच मुसळधार असा पाऊस नाहीये, नॉर्मल तुमच्याकडे असतं तसं वातावरण असेल आणि या दोन तीन गोष्टी जर काही तुम्ही लक्षात घेतला तर तुमचं कोणत्याही प्रकारचं झाड असेल तरी सुद्धा ते चांगलं वाढणार आहे, त्याची ग्रोथ ही चांगली होणार आहे आणि त्याला फ्लॉवरिंग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती होणार. फुलझाडांना पोटॅशियमची खूप मोठ्या प्रमाणावरती गरज असते, कारण पोटॅशियम जर काही कमी पडलं तर त्याला फ्लॉवरिंग होत नाही किंवा फ्रुटिंगच्या झाडांना सुद्धा पोटॅशियमची गरज असते. तर तुम्ही पोटॅशियम युक्त हे खत फुलझाडांना थोड्या थोड्या दिवसांनी घातलं पाहिजे. आणि निशिगंध किंवा फ्लॉवरिंग प्लांट हे यांना तुम्ही केमिकल युक्त खतं सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये वापरू शकता. पण लक्षात ठेवा की आपली कुंडी केवढी आहे, झाड केवढं आहे, ते कधी लावलेलं आहे, या सगळ्यांचा विचार करून तुम्ही केमिकलयुक्त खत घालायचं आहे. आणि घालताना सुद्धा अगदी कमी प्रमाणामध्ये घालायचं आहे. कमी पडलं तरी चालेल, पण जास्त झालं तर ते झाड पूर्णपणे खराब होऊ शकतं किंवा मरू शकतं. त्यामुळे ही काळजी तुम्ही खत घालताना घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही सुरुवातीला म्हणजे बिगिनर्स असाल तर आधी ऑर्गॅनिकच प्रकारचे खतं घाला, जसं गांडूळ खत आहे, शेणखत आहे किंवा किचन वेस्ट पासून तुम्ही जर काही खत तयार केलं असेल तर ते खत तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे झाडांना कोणत्याही प्रकारची हानी होत नाही किंवा झाडं खराब होण्याची शक्यता नसते. केमिकलयुक्त खत घालताना जर तुम्हाला अंदाज आला नाही तर ते खत ते तुमचं झाड खराब होऊ शकतं किंवा मरू शकतं. त्यामुळे तुम्ही ह्याचा विचार झाडांना खत घालण्यापूर्वी अवश्य करा. तर आता आपण बघतोय ते निशिगंधाचं. तर माझ्याकडचं निशिगंधाचं झाड, तर हे आहे माझं निशिगंधाचं झाड.
बघा कळ्यांचा कसा गुच्छ आलेला आहे. अजून कळ्या फुललेल्या नाही आहेत, पण फुलायला आल्यानंतरच त्याला भरपूर असा सुगंध येतोय. आणि ही आहे दुसरी कुंडी. हे मी त्याच्यातलेच कंद वेगळे करून लावलेले आहेत. जे छोटेसे होते तर ते मी असं दुसऱ्या कुंडीमध्ये लावलेत. असं त्यामुळे काय झालं की दोन्ही कुंड्यामध्ये मला फुलं येतील. म्हणजे हे सुद्धा आता छान वाढायला लागलेलं आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही एका का म्हणजे कंदा कंद असे वेगळे वेगळे करून लावू शकता. तर निशिगंधाची पूर्ण वाढ झाली की हे त्याला असा ह्यामध्ये एक असा दांडा येतो आणि त्या दांड्याला वरती अशी फुलं येतात. उंच असा वाढलाय आणि मग त्याला वरती फ्लॉवरिंग, त्याला अशी गुच्छाने फुलं येतात. आता हे एकच आलेलं आहे म्हणून म्हणजे तीन फ्लॉवरिंगचे असे हे देठ आले तर त्याला भरपूर अशी फुलं आपल्याला एका वेळेला मिळतात. तर फ्लॉवरिंगसाठी निशिगंधाला तुम्ही हे पोटॅशियमयुक्त खत घालू शकता. आता या झाडाला मी खत घातलेलं आहे, पण ह्याला मी खत ह्याला अजून फ्लॉवरिंग झालेली नाही आहे, त्यामुळे ह्याला मी खत हे थोडंसं घालते. त्याचबरोबर हे आहे ते हे सुद्धा मायक्रोन्युट्रिएंट्स खत आहे. तर हे ह्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स हे झाडाला मिळतात. पण हे थोडंसं त्यामध्ये तुम्हाला केमिकलयुक्त सुद्धा मिळतं आणि ऑर्गॅनिकही मिळतं. तर कोणत्या टाईपचं आहे हे पण तुम्ही ते झाडांना घालायचं आहे. तर हे खतं घालून झाल्यानंतर त्याचं मातीमध्ये ते मिक्स करायचं आहे. आणि खत घालताना हे कायम झाडाच्या झाडाच्या अशा बुंद्यापासून जरा थोडंसं लांब घालायचं आहे. म्हणजे खत जरी जास्त झालं तरी सुद्धा झाडावर त्याचा जास्त असा परिणाम होणार नाही. याला मी खत घातलेलंच आहे. आणि माती बघा किती भुसभुशीत आहे, ती ओलीच आहे माती, पण तरी सुद्धा ती किती भुसभुशीत आहे बघा. तर अशी माती ही प्रत्येक झाडाची असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यातून पाण्याचा निचरा हा पटकन होतो आणि जरी पाणी तुमच्याकडून जास्त झालं तरी सुद्धा झाडाला ते अपायकारक ठरत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या निशिगंधाची जर काही काळजी घेतली तर लवकरच तुमच्याही झाडाला असं फ्लॉवरिंग होईल आणि तुम्हालाही सुगंध म्हणजे फुलांचा सुगंध घ्यायला मिळेल.
आणि खत घातल्यानंतर पाणी घालायला विसरायचं नाही हं. जर तुमच्याकडे पाऊस नसेल तर, पाऊस असेल तर काही प्रॉब्लेम नाही. इथे बघा, ही आपली जास्वंद आहे आणि व्हाईट कलरची जास्वंद आहे. तर याला सुद्धा बघा मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. आता ह्या माझ्या जास्वंदाला सुद्धा ना बरेच दिवस त्याला फुलं येत नव्हती किंवा त्याला कळ्या सुद्धा येत नव्हत्या आणि फुटून सुद्धा जास्त आली नव्हती. पण आता बघा याला छान अशा खालच्या साईडला सुद्धा फुटवे आलेले आहेत आणि अशा कळ्या सुद्धा भरपूर धरलेल्या आहेत. तर याला सुद्धा मी रिपोर्टिंग केलं, कारण याची कुंडी छोटी होती आणि त्याची त्यामुळेच ग्रोथ होत नव्हती, सगळं रूट बाउंड झालेलं होतं. त्यामुळे मी कुंडी बदलली, त्याला खत व्यवस्थित घातलं. खत आणि पाणी मिळाल्यानंतर बघा त्याला आता कळ्याने पूर्णपणे प्रत्येक फांदीला कळ्या आलेल्या आहेत. आता खालच्या साईडला सुद्धा आहेत, ते मला तुम्हाला दाखवता येत नाही आहेत, पण इथे तुम्हाला आता दिसत असतील. आणि छान अशी फुलं आलेली आहेत. तर असंच आपण प्रत्येक झाडाची जर काही अशी केअर घेतली तर आपल्याला त्याचा रिझल्ट हा असा छान छान फुलांच्या मध्ये मिळतो. जर काही तुम्ही निशिगंध आणलात तर तुम्हाला परत परत आणायची ते झाड गरज नाही, एकापासूनच खूप असे मल्टिपल होतात. आणि निशिगंधाचा वास तर त्याबद्दल काही बोलायलाच नको. आणि फ्रेश अशी फुलांचा वास हा खूप मस्त म्हणजे खूपच छान येतो. तुम्हाला लावायचं असेल निशिगंध तर हे काळजी तुम्ही घेतली पाहिजे जी मी आता तुम्हाला सांगितली. गुलाब, जास्वंद, मोगऱ्याबरोबर तुम्ही एक निशिगंधाचं झाड अवश्य लावा. Thank you, thank you so much.